Smart Ahmednagar News.
धारधार प्राणघात हत्यार कोयत्याचा धाक दाखवून गुन्हे करणारे विधीसंघर्षित बालक यांच्याकडून कोतवाली पोलिसांनी चोरी केलेले मोबाईल केले हस्तगत. दिनांक 15/3/2024 रोजी मध्यरात्री 4 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशन अहमदनगर परिसरात मोपेड गाडीवरून संशयितरित्या दोन मुलं फिरताना दिसल्याने रात्रगस्त अधिकारी सपोनी योगिता कोकाटे, पोहेकॉ तन्वीर शेख, पोकॉ अर्जुन फुंदे, होमगार्ड चंद्रकांत गायकवाड यांनी नमूद मोपेड गाडीवरील मुलांना हटकले असता त्यातील एक मुलगा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. उर्वरित मुलास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता तो विधी संघर्षित बालक असल्याचे दिसून आले. त्याची सपोनी कोकाटे मॅडम यांनी पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक होंडा ॲक्टिवा कंपनीची बिगर नंबरची मोपेड, एक काळे रंगाचा त्यावर प्लास्टिक मूठ असलेला लोखंडी धारदार हत्यार लोखंडी कोयता, एक काळ्या रंगाचा त्यावर प्लॅस्टिक कव्हर असलेला ओप्पो CPH 2591 mobile phone, एक रंगीबेरंगी कव्हर असलेला रिअलमी कंपनीचा 8i मॉडेलचा मोबाईल फोन असे मिळून आले. त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुरनम 332/2024 शस्त्र अधिनियम 4/25 प्रमाणे दिनांक 15/3/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांनी दिलेल्या आदेशान्वये विधी संघर्षित बालकाकडे मिळून आलेला ओप्पो मोबाईल हा एकच असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई महापोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सो, मा अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सो, मा उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग श्री अमोल भारती सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सपोनिरी योगिता कोकाटे, पोहेकॉ तन्वीर शेख, शाहिद शेख, पोना अविनाश वाघचौरे, पोकॉ दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, प्रमोद लहारे, अतुल काजळे, सूरज कदम, सोमनाथ केकान, शिवाजी मोरे, महेश पवार, अभय कदम, अमोल गाडे, सुजय हिवाळे, अमोल गाडे, होमगार्ड चंद्रकांत सोनावणे यांनी केली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.